ए माय, 1500 मिळाले का जून महिन्याचे माय? अगं कशाचे काय म्हणती? लाडकी बहीण योजनेचे, लाडकी बहीण योजनेचे जूनचे 1500 यायला सुरुवात झालेली आहे. सगळ्या जगाला मिळायला लागले, तुला पण मिळतील. उशीर? अगं उशीर कशाचा, 2-3 दिवसात तुला मिळतील की पैसे. मुंबईवरनं येतात, मुंबईवरनं. तुझं लाडकं भाऊ लाडकं बहीण मुंबईवरनं पैसे टाकतात, मग त्या ती पैसा हळूहळू हळू यायला वेळ लागतो, चालत यायला. मुंबईला जायला आपल्याला वेळ लागतो ना, तसा मुंबईवरनं पैसा आपल्या खात्यात यायला पण वेळ लागतो. 2-3 दिवसात मिळतील माय तुला पैसे, काळजी करू नकोस. सगळ्याला मिळतील. तुला तर 1500 रुपये मिळतील, कारण तू त्यात पात्र आहे म्हणून तुला मिळतील पैसे. थोडा उशीर लागेल पण मिळतील पैसे माय, काळजी करू नको. काय म्हणाली? जुलैचे पैसे? अगं जुलैचे पण मिळणार माय तुला पैसे, 1500च मिळणार, कमी नाही मिळणार. जुलैचे पण मिळणार, पण त्यासाठी तुला एक काम करावं लागेल. आपला चॅनल आहे ना, ते सबस्क्राईब कर आणि त्याची जी घंटी आहे घंटी साईडला, ती घंटी अशी ठोंग शिरणं हाण जोरात, घंटी दाब, म्हणजे जुलैचे पैसे आले की लगेच तुझ्या खात्यात पडतील, तुझ्या अकाउंटवर पडतील, तुला लगेच माहिती होईल जुलैचे पैसे कधी येणार आहेत. त्यामुळं आपला चॅनल सबस्क्राईब कर, बेल आयकॉनची घंटी ठांग शिरणाशी जोरात मार, एकदाच मार आणि ठेंगा टाकव ठेंगा आपल्या व्हिडिओला. सगळे पैसे. काय म्हणली? 2100? अगं बाया, 1500 तरी येऊ दे का आधी, 2100 पण मिळणार आहे तुला. आता लगेच नाही मिळणार, हळूहळू मिळतील. 1500 यायला वेळ लागतोय मुंबईवरनं, 2100 यायला तर अजून वेळ लागणार आहे तुला, पण 2100 मिळणार आहे तुला, काळजी करू नको. त्यासाठी तुला एक काम करावं लागेल, तुला तर आता आपला चॅनल सबस्क्राईब करावाच लागेल आणि ही घंटी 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 साईडला दिसती तेव्हा खाली इथं ती घंटी अशी जोरात दाब, म्हणजे तुला 2100ची पण माहिती मिळेल. काय म्हणाले आणखी काय योजना? अगं आणखी लई साऱ्या योजना आहेत त्या, तुला माहिती करून घ्यायची असेल ना तर आता तर तुला चॅनल सबस्क्राईब करावाच लागेल. चॅनल सबस्क्राईब कर, सगळ्या योजना तुला माहिती मिळणार आपल्या चॅनलवर माय. 1500 रुपये तुझ्या खात्यात येणार, बाकीचे पण पैसे तुला मिळणार, त्याची माहिती आपण तुला देणार माय. त्यामुळे काळजी करू नको, 1500 तुला मिळणार.